इथं होता मासा तो तो. तर नमस्कार मित्रपरिवार, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे राजिवळी डॅमवरती धरण बघण्यासाठी. तर आपला मावशीचा पोरगा त्याच्यासोबत आलो आहे, तो आपल्याला पुरा डॅम दाखवणार आहे. मी येऊन गेलो आहे, भरपूर दिवस झाले इकडून, एक दोन वर्षांनी नक्कीच आलो असेल इकडं. तुम्हाला डॅम दाखवतो आता पुढचा. तर मित्रांनो, हा डॅम आहे, बघू शकता किती सुंदर आहे. हा आपला मावशीचा पोरगा आहे, तो आपल्याला दाखवतोय. वरती वरती आलोय, वरून दाखवतो तुम्हाला नजारा, खालचा पण दाखवतो. ही आउटसाईड आहे धरणाची, बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि ह्या साईडला हा डॅम आहे, फोटोशूटला वगैरे कडक आहे, तुम्ही येऊ शकता पाहिजे असले तर. सिद्धू, तुला काय वाटतं, तू येतोस कधी कधी येतोस?
मी येतो कधी कधी, आठवड्यातून एकदा दोनदा.
कधी कधी म्हणजे आंघोळी करतो त्याच्यामध्ये?
आंघोळ करणारे करतात, येऊ शकतात, पण हे खतरनाक आहे, खोल आहे.
हा हा खोल तर असणार. मासे केवढे असतील याच्यामध्ये तरी?
मासे आहेत बऱ्यापैकी आहेत, मोठे,
मोठे असणार आहेत ना?
पण खाण्यायोग्य नाही,
का
चव नाही.
चव नाही म्हणतो माशांना. पण तुम्ही डॅम बघू शकता, नजारा बघू शकता डॅमचा. पावसाळ्यात भरपूरच मोठा वाटत असेल ना? कुठपर्यंत पाणी येते तरी?
पावसाळ्यात लागते इथे पाणी, एवढं एवढं लागते, हिरवं नाही,
इथपर्यंत पाणी लागतं. आंघोळ करता तुम्ही याच्यात?
आंघोळ नाही.
डॅम बघू शकता. त्या साईडला पण मोबाईल एवढा झूम नाही करणार, पण तुम्हाला दाखवतो. इकडे पण एक फॅमिली आले, फोटोशूट वगैरे त्यांचं चालू आहे. बाकी तुम्ही डॅम बघू शकता. पावसाळ्यात तर याच्याहून सुंदर दिसत असेल. जिथून पाणी उतरतं ना तो हा भाग आहे आणि आउटसाईड आहे. पावसाळ्यातली नक्की कुचांबे डॅमचा तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल की इथून पाणी उतरते वेळी किती छान दिसतं ते. आणि आउटसाईड आहे, त्या साईडला खाली घरं वगैरे आहेत आणि त्या साईडनं गड नदी वाहते. तर आता आपण खाली जातो तिथे. चल सिद्धू, चौकाश खाली गेलेलं तर संपला विषय, एकदम सांभाळून उतरतो. मित्रांनो, इकडं पाहू शकता, आणि दरवाजा उघडतात इकडून. कार्यक्रम चांगला होईल पडलेला तर खाली.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे। उस दिन मुझे याद करना, मैं पहुंच जाऊंगा।
धरणाची खालची बघा, त्या साईडला घरं पण आहे. तुम्हाला त्या साईडला खाली आपण जाऊन बघूया धरण अजून किती चांगलं दिसतं. ठीक आहे, चला. कॅमेरा पण दाखवा इकडे, सीसीटीव्ही कॅमेरा, सीसीटीव्ही कॅमेरा पण लागलेत आता.
इकडून दाखवतो. रस्ता आहे इकडून, त्या साईडूनच जातो. गरमी पण खूप होते, आंघोळीचं मन करतंय पण करणार नाही आंघोळी. सिद्धू, तुम्ही कधी येता आंघोळीला इथं?
आम्ही नाही येत आंघोळीला.
का नाही येत?
आंघोळीच नाही.
पार्टी कुठे केलीत आता?
पार्टी खाली ह्याच्या खाली.
ह्या साईडून गड नदी वाहते. तर मित्रांनो ह्या साईडून बघा ना कसं यायला, एकदम असं रोड पण नाही, पण आपल्याला कसं जरा पाण्यात जायचं होतं त्यामुळं. तर मित्रांनो फायनली आपण खाली आलो आहोत धरणाच्या इथे. तुम्हाला दाखवतो व्ह्यू त्याचा. तर आलेला आहे पण धरणाच्या खाली, तुम्ही तिथून पण व्ह्यू बघू शकता त्याचा. तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की इकडे या, बघण्यासाठी तर खूप काही येतं. तर मित्रांनो धरण पाहू शकता जवळून आता. तर आलेलं आहे, मासे तर काही दिसत नाही त्याच्यामध्ये, पण तुम्ही धरण नक्की पाहू शकता. किती भारी दिसते धरण. तर मित्रांनो तुम्ही धरण पाहिलंच असेल, ज्याने ज्याने नसेल पाहिलं तर एकदा विजिट करा धरणावरती, एकदम भारी आहे. पावसाळ्यामध्ये आलात ना तर दरवाजा बिरवाजा तुम्हाला सगळे उघडलेले बघ दिसतील, पण तिथून पाणी वाहतंय ना एकदम भारी दिसतं. कारण की मी झालो एका वर्षाने इकडे. बघू शकता सिद्धू इथं बसलाय. हे ते दरवाजे आहेत, बघू शकता तुम्ही. हे इथून पाणी पावसाळ्यामध्ये जर जास्त आलं ना तर इथून हे दरवाजा मार्फत सोडलं जातं. तर मित्रांनो आम्ही आता दुसऱ्या साईडला जात आहोत, धरणाच्या दुसऱ्या साईडला. तिथे जाऊन थोडासा व्ह्यू बघू आणि तिथून निघू आपण घरी. ठीक आहे, चला. तर फायनली मित्रांनो आपण त्या साईडला आलेलो आहे. त्या साईडून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तुम्हाला सांगू का मित्रांनो, जेव्हा धरणाचं या काम चालू होतं ना तेव्हा हा खाली जाण्यासाठी म्हटलं म्हणजे गाडी खाली जाण्यासाठी रोड होता, सामान वगैरे खाली. तो अजून आहे तसंच आहे रोड, तुम्हाला दाखवतो मी.
तो रोड आहे ह्या साईडून पहिल्या जेव्हा धरणाचं काम चालू होतं तेव्हा त्या साईडून गाडी खाली जायची अशी, तेव्हाचा रोड अजूनपर्यंत आहे. ह्याच्यावरती पावसाळ्यामध्ये पाणी येतं. तर तुम्ही धरण पाहू शकता. हा तो रोड आहे जिथून गाड्या पहिल्या खाली जायच्या, जेव्हा धरणाचं काम वगैरे चालू होतं ना तेव्हाच खाली जायच्या. तिथं सिद्धू मासा होता वाटतं, तो बघ. हा हम्म, अबे इथं बघ, इथं होता मासा. तो तो बघ, तो बघा मित्रांनो, पक्षी आहे. मला लांबून वाटला मासा आहे का. तर मित्रांनो हे ते धरण आहे, बघू शकता. आम्ही त्या साईडला होतो, त्या साईडला, इकडे ह्या साईडला होतो आम्ही, आता ह्या साईडला आलोय. वरती ढग वगैरे पाहू शकता. पावसाळ्याचं जरासं वातावरण झालंय, थोडं आता पावसासारखं वातावरण झालंय. माझ्या मते संध्याकाळपर्यंत येईलच पाऊस. पावसाळ्यामध्ये तर इकडं बघण्याची मजाच वेगळी असेल, कारण की सगळे डोंगर एकत्र आहेत ना त्यामुळं. आणि त्या साईडून आउट साईडून गड नदी पण वाहते, सगळं पाणी आहे ना हे गड नदीला भेटतं. जेव्हा धरणाचं वगैरे काम चालू होतं तेव्हा गाड्या वगैरे खाली त्याचे सामान घेऊन, तो हा रोड आहे अजून असा खालपर्यंत, का सीधा खालपर्यंत रोड असेल ना, खालपर्यंत असाच रोड आहे सेम. अजून याचं पाणी जर पाऊस पडला तर कमी येऊ शकते. तुम्ही आता पाणी पाहू शकता, त्या साईडून पण आहे. त्या साईडला माहित नाही कसं जातात ते, पण त्या साईडनं पण. हा कुठून इकडनं रोड कुठं होता पहिला? ह्याच्या खाली, कुठे ह्याच्या खाली काय आहे?
मंदिर
सिद्धू म्हणतोय की हा पाण्याच्या खाली गाव आहे. हा ना, कुट कुटगेरी, रातांबी,
त्या साईड.
ते आता डोंगराच्या त्या साईडूनच आहेत सगळे गाव. ते मंदिर वगैरे आहेत ना त्या साईडूनच सगळे झालेत. तर निघूया आता घरी, व्हिडिओला पण एंड करूया आता. तर मित्रांनो कोण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ कशी वाटली ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही. ठीक आहे, ह्या व्हिडिओला इथंच एंड करूया. चला बाय बाय.